माझं नाव मदन कृष्णा पवार. माझं स्व छोटंसं हॉटेल होतं, ते रोड कटिंगमध्ये गेल्यामुळे मी आता मला अवनी मिळालेली आहे. आणि ती अवनी मी आता एक वर्ष झाले रोड नंबर सतरा M I D C Andheri East Mumbai number ninety three इथे मी चायनीज फूड चालू केलेलं आहे. मला या अवनीच्या संदर्भात सोशल मीडियामध्ये तिथे सर्व मिळालं आणि तिथून मी अनिल फुंडेकर साहेबांच्या संपर्कामध्ये येऊन त्यांनी सर्व सहकार्य करून माझ्या अवनी म चालू झालेली आहे. माझी अव अवनी अवनी गाडी सातही दिवस चालू असते आणि सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत चालू असते, जेणेकरून M I D C staff M I D C company चालू असते तिथपर्यंत माझी गाडी चालू असते. माझ्या गाडीवर व्हेज, नॉनव्हेज, उत्तम प्रकारचं चायनीज इथं मी देत आहे, सेवा करत आहे. मला जसे चायनीज गाडीसाठी अवेलेबल फॅ फॅब्रिकेशन पाहिजे होतं तसं या अनिल साहेबा फुंडेकर साहेबांनी मला सर्व सहकार्य केल्याबद्दल त्या टीमचा मी धन्यवाद करतो. मराठी माणसासाठी छानशी गोष्ट आहे. आता ह्या वयामध्ये आम्हाला काम कोण देणार? दुसरी गोष्ट, आम्ही जे काम करतोय त्याला काय किंमत नसते. आता हे स्वतःचं दोन तीन लोक माझ्याकडे काम करतात, त्यांचं पोट भरतंय, मी पण स्वतः मेहनत करतोय या वयामध्ये. माझं वय आता फिफ्टी नाईन आहे आणि अशा असल्या कारणाने आमच्या जेवणाची चव आणि इतर गोष्टी सर्व साहेबांच्यामुळं आम्हाला सक्सेस झालं. म्हणून मराठी मुलांनी या धंद्यात उतरावं असं मी त्यांना विनंती करतो, जेणेकरून ते स्वतः मालक आणि शेठ बनण्याचा प्रयत्न होईल. आणि काही प्रॉब्लेम असल्यास अनिल फुंडेकर साहेब त्यांची टीम पुरी कधीही रात्री कधीही फोन करा, ते सहकार्य करत असतात.
रतीश नायर माझं नाव आहे. आता द- तीन चार महिने झाले इकडनं मी येतोय. टेस्ट फार चांगला आहे आणि ल- फार लवकर सर्व्हिस सुद्धा आहे.
जर तुम्ही एम I D सीला इथे M I D C Andheri ईस्टला असाल तरी तुम्ही कृपा करून माझ्या चायनीजला एक टाइम व्हिजिट करावे अशी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.